DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार. राज्यात आज सोमवारी दिनांक 13 मे रोजी चौथ्या टप्प्यातील मतदान होत आहे. देशभरातील 96 मतदारसंघात तर महाराष्ट्रात 11 लोकसभा मतदारसंघात निवडणूक होतीये. शिरूर लोकसभेतही अनेक मतदान केंद्रावर मतदारांनी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्राबाहेर रांगा लावलेल्या आहेत. शिरूर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं, तर महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली आहे. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी कुटुंबासोबत घरातील कामधेनू गायीची पूजा अर्चा केली. त्यानंतर सकाळी 8:30 वाजता सहकुटुंब लांडेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान केले. मतदानाचा हक्क बजावण्यापूर्वी शिरूर लोकसभेतील दोन्ही उमेदवारांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपणच विजयी होणार असा दावा केला आहे. पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.